नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त परभणी शहर महापालिका प्रशासनाच्या वतीनं परभणी शहरातील क्रांती चौक परिसरातील हुतात्मा स्तंभास पुष्पहार आणि पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी महापालिकेचे सहाय्यक आयुक्त जुबेर हाशमी, आवेज हाशमी, मुख्य स्वच्छता अधिकारी करण गायकवाड, आस्थापना विभाग प्रमुख शिवाजी सरनाईक, क्रीडा आणि सांस्कृतिक विभाग प्रमुख राजकुमार जाधव, भंडार विभाग प्रमुख रामेश्वर कुलकर्णी, स्वच्छता निरीक्षक श्रीकांत कुरा, प्रल्हाद देशमाने, कुणाल भारसाकळे, सौरभ जोगदंड, अब्दुल शादाब, न्यायरत्न घुगे यांच्यासह संजय पांडे, प्रसाद देशपांडे यांची उपस्थिती होती. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त महाविकास आघाडी परभणीच्या वतीनं परभणी शहरातील क्रांती चौक या ठिकाणी क्रांतीस्तंभात अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनाची पार्श्वभूमी, यातील परभणी जिल्ह्याचा सहभाग आणि हुतात्म्यांच्या त्यागाचं महत्त्व याविषयी आपले विचार व्यक्त केले. यावेळी काँग्रेसचे सुहास पंडित, युवक काँग्रेस अध्यक्ष अमोल जाधव, रोहिदास बोबडे, शिवाजी भालेराव, दिगंबर खरबडे, शजी अहमद खान, पांडुरंग उर्फ पप्पू जाधव, समर्थ अवचार, गंगाधर यादव, आतिक गरड यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हिंदू संस्कृतीमधील रक्षाबंधन हा एक महत्त्वाचा सण, जो भाऊ बहिणीच्या अतूट नातेसंबंधाचा प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि भाऊ आपल्या बहिणीचं रक्षण करण्याचं वचन देतो. रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. राखी म्हणजे एक पवित्र धागा जी बहीण आपल्या भावाच्या हातावर बांधते. भाऊ बहिणीच्या प्रेमाचे, आपुलकीचे आणि संरक्षणाचे प्रतीक म्हणजे राखी पौर्णिमा. या अनुषंगाने बाजारामध्ये विविध प्रकारच्या राख्या उपलब्ध झाल्या होत्या. या दिवसाचा औचित्य साधून विविध उपक्रमातून राखी पौर्णिमाचा सण हा साजरा करण्यात आला. रक्षाबंधन या सणाचा औचित्य साधून परभणी शहरातील नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिक शाळा या ठिकाणी रवी वावळे यांच्याकडून देशाच्या भावी सैनिकांना राखी बांधून हा सण साजरा करण्यात आला. या प्रसंगी रमेश टोंपे, सविता गायकवाड, रेंगे मॅडम, शिंदे, सोनटक्के, भरोसे, बोबडे, चव्हाण, नावळे, वाघ, गडदे आदी शिक्षकवृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य महोत्सवानिमित्त केंद्र आणि राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार हर घर तिरंगा हर घर स्वच्छता मोहीम जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात प्रत्येक ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच आणि गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात राबवावी असं आवाहन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी केलं आहे. या वर्षीच्या सांस्कृतिक मंत्रालय देशभरात हर घर तिरंगा हर घर स्वच्छता मोहिमेचे नेतृत्व करत आहे. सदर मोहीम आता राष्ट्रीय अभियान आणि लोकांच्या सहभागाचा उत्सव बनली आहे. या वर्षीच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा हर घर स्वच्छता स्वतंत्रता का उत्सव स्वच्छता के संग या घोषवाक्याअंतर्गत पेयजल आणि स्वच्छता विभाग, जलशक्ती मंत्रालय आणि सांस्कृतिक मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमानं आठ ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये ही मोहीम जिल्ह्यामध्ये राबविण्यात येणार आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.